नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपण पाहूया काय घडतंय ते. शलाका म्हणते, इतकं सर्व घरामध्ये चांगलं आहे, सार्थकसुद्धा चांगला आहे, मग तिला आनंदी का सोडून गेली असेल बरं? तसे बोलतात सर्व लोक तिच्याकडे पाहू लागतात. सुखदाची आईसुद्धा त्याच्याकडे पाहते व म्हणू लागते, आनंदी आता ही कोण आहे आणि हिच्याबद्दल तरी आम्हाला काहीच माहीत नाही. शलाका म्हणते, अच्छा म्हणजे तुम्हाला ह्याबद्दल काहीच माहीत नाही, म्हणजे हा विषय सांगायचा नव्हताच का? सार्थक म्हणतो, अरे तसं काही नाही आणि आनंदीबद्दल लपवून ठेवायचं कारणच नाही, सांगितलंच पाहिजे जे काही आहे ते. तसे म्हणून सार्थक आनंदीबद्दल सर्व काही सांगू लागतो व म्हणतो, ती माझी आधीची बायको आहे व ती सोडून गेली, आता तिला झालं 6 वर्ष आणि याच्यापासून आता काय लपवायचं आहे, जे खरं आहे ते आहेच ना. तसे म्हणून सर्व सार्थक त्यांना सांगू लागतो. सुखदाची आई म्हणते, सुखदा हे सर्व तुला माहीत होतं तरीसुद्धा तू याच्यासोबत लग्न करायला तयार झालीस. सुखदा सांगू लागते, हो आई मला सर्व माहीत आहे, कारण सार्थक हा चांगला मुलगा आहे, तू त्याच्याकडे बघ आणि त्याला समजून घे. सुखदाची आई म्हणते, अरे हो, पण तू कसे काय बरं विचार करू शकतेस हा लग्न करायचा, आणि त्याचं तर ऑलरेडी लग्न झालेलं आहे ना, आणि आम्ही लोकांना काय तोंड द्यायचं, काय सांगायचं लोकांना? तुला इतके चांगले चांगले स्थळ आले होते, बिझनेसमॅन आले होते, तू नकार दिलास, तुझं आम्ही सर्व ऐकलं, पण आता आम्ही ऐकणार नाही आणि ही गोष्ट आम्हाला बिलकुल मान्य नाही, आम्ही नकार देणार आहोत आणि लग्न तुझं करून देणार नाही सार्थकसोबत. तसे सुखदाची आई बोलू लागते. इकडे वृंदा बोलते, सार्थक तसा चांगला आहे खूप, आनंदी त्याच्या लाईफमध्ये परत आली तर त्याचं प्रेम सुखदावर काही कमी होणार नाही. तसे म्हणतात सुधा म्हणते, अरे काय बोलत आहेस तू हे? इकडे सुखदाची आई म्हणते, सुधा तुनं विश्वासघात केला आहेस, तू अजिबात आम्हाला सांगितलं नाहीस की सार्थकचं याच्या आधी लग्न झालं आहे आणि आम्हाला कळवून सुद्धा दिलेलं नाहीस, आणि आता तरी आम्हाला सांगायचं ना, मग तू केव्हा सांगणार होतीस? सुखदा म्हणते, अरे मीच तर त्यांच्यावर प्रेम केलेलं आहे सार्थकवर आणि मीच होकार दिलेला आहे. सुधाही म्हणते, हो तुझ्या मुलगीनेच होकार दिला आहे, तिनेच प्रपोजल टाकला होता सार्थकला आणि सार्थकने ते ॲक्सेप्टसुद्धा केलेलं आहे आणि आता त्यांच्यामध्ये आपल्याला यायला नको. सुखदाची आई म्हणते, मी हरगीज हे लग्न होऊ देणार नाही, मला हे मान्य नाही. सुखदाचे वडीलसुद्धा म्हणतात, हो आम्हाला हे मान्य नाही आणि हे लग्न नाही होऊ देणार आम्ही. सुखदाला विचारू लागतात, सुखदा तुझा हा फायनल डिसिजन आहे का आणि तू ह्याच्यावरती ठाम आहेस का? सुखदा म्हणते, हो माझा हा फायनल डिसिजन आहे. सुखदाचे डॅड बोलू लागतात, बरं तू आणखीन एकदा विचार कर आणि आम्हासनी सांग. सुखदा म्हणते, नाही माझा हा फायनलच डिसिजन आहे, मी सार्थकसोबतच लग्न करेल. आदर्श सांगू लागतो, तुम्ही आणखीन एकदा सुखदाला विचार करायला सांगत आहात म्हणजे तिने विचार बदलावा असे तुम्हाला वाटतं, पण तिने विचार बदललाच नाही, सार्थकसोबतच लग्न करणार असे जर तिनं सांगितलं तुम्ही मग होकार देणार आहात का?
इकडे सुखदाची आई म्हणते, नाही, आम्ही अजिबात होकार देणार नाही. आम्ही लोकांना काय तोंड दाखवणार आहे? सुधा सांगू लागते, अरे सार्थक हा चांगला मुलगा आहे, तू एकदा समजून घे त्याला. सुखदाची आई म्हणते, जर सार्थक चांगला मुलगा असता तर तिची बायको तिला का बरं सोडून गेली असती? ती सोडून जायला नको होती ना. सुखदाची आई सुखदाला सांगू लागते, हे बघ, तू हे जर लग्न केलीस तर तू पस्तावशील आणि म्हणशील की आईच बरोबर होती. सुधा सांगू लागते, नाही, तुझं चुकीचं आहे आभा. नंतरून तुला समजून जाईल की सुखदाच बरोबर होती म्हणून, कारण सार्थक हा खूप चांगला आहे मनाने सुद्धा. त्याच्यामुळे हे दोघेही प्रेमात पडले आणि त्यांच्यामध्ये येणारे आपण कोण? आभा सांगू लागते, मला एक सांग सुधा, माझ्या जागेवर तू असतीस तर काय केले असतीस? हा डिसिजन फायनल असता का तुझा? तू लग्न करून दिला असतंस का? इकडे सुखदा बोलू लागते. ती सार्थकचा हात पकडते व म्हणते, हे बघा, मी तुम्हाला एकदा सांगते की तुम्ही एकदा विचार करा आणि मला सांगा, तुमचा नक्की विचार बदलेल. सार्थक सुद्धा सांगू लागतो, हे बघा, तुमच्या मनाविरुद्ध काहीही होणार नाही. तुम्ही जेव्हा होकार द्याल तेव्हाच आम्ही दोघेही लग्न करेल. सुखदाची आई म्हणते, सुखदा, तू असा विचार करू तरी कसे शकतेस? एक लग्न झालेल्या पुरुषासोबत तू कसे काय बरं विचार करतेस लग्न करायचा? तेवढे बोलून ते दोघेही तिथून निघून जातात. इकडे आपण पाहतो सुखदा तिच्या रूममध्ये येऊन खूप रडत असते. तिथे सार्थक येतो व सांगू लागतो, सुखदा आता का रडत आहेस बरे तू? सुखदा सांगू लागते, माझे आईवडील असे बोलतील मला वाटलं नव्हतं आणि ते नकार देतील मला हेही वाटलं नव्हतं आणि ते तुला खूप काही बोलले, अपमान केले, त्याचंच मला खूप वाईट वाटत आहे. सार्थक सांगू लागतो, हे काय आधी एकदा झालेलं आहे, मला काहीही नाही वाटलं. त्यांनी जे काही होतं ते सत्य बोललेलं आहे आणि त्याच्यामुळे तू काहीही मनाला लावून घेऊ नकोस आणि ते काय डिसिजन घेतील त्याच्यावरच आपलं फायनल होईल. आईबाबांना आपण दुखावून असं लग्न नाही करू शकत. ते जर ओके म्हणतील तरच आपण लग्न करूया. सुखदा म्हणते, नाही, मला तुझ्याशिवाय नाही जगायचं. सार्थक सांगू लागतो, हे बघ, असे का बोलत आहेस? जसं घडायचं होतं ते घडत आहे, त्याच्यामुळे खूप काळजी करू नकोस आणि चिंताही करू नकोस. जे काही व्हायचं ते होईल. आणि जर तुमचे घरचे नकारच दिले तर तू इथेही थांबू नकोस, तू तुझ्या घरी निघून जा, असे सार्थक तिला सांगू लागतो. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.